वर्षातून एकदा उघडणाऱ्या कार्तिक स्वामी मंदिरात दर्शनासाठी हजारो भाविकांची लोटली गर्दी. ओम कार्तिकेय नमःच्या गजरात भाविकांनी कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी उसळला जलसागर. शहादा तालुक्यातील दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रकाशा येथे कार्तिक स्वामींचे पुरातन मंदिर आहे. कार्तिक पौर्णिमेनिमित्त वर्षातून एकदा हे मंदिर उघडत असते. त्यामुळे मंगळवारी रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी विधिवत पूजा अर्चा करून द्वार उघडण्यात आले. या पूजेचे मानकरी भरत चौधरी यांनी सपत्नीक पूजन केले. याप्रसंगी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्यासह कार्तिक स्वामी मंडळाचे अध्यक्ष दिलीप भिल यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच भाविक उपस्थित होते. मंदिर उघडल्यापासून रात्री उशिरापर्यंत तसेच पहाटे चार वाजेपासून भाविकांची दर्शनासाठी रीघ लागली होती. दिवसभरातून हजारो भाविकांनी दर्शनासाठी हजेरी लावली. सोबतच मनीषापुरी माता, खंडेराव महाराज मंदिर, ऋणमुक्तेश्वर, चिंतामणी महादेव, सिद्धिविनायक मंदिर आदी ठिकाणी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. कार्तिक स्वामी नवसाला पावतात अशी भाविकांची श्रद्धा असल्यामुळे महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या तीन राज्यातील भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. या प्रसंगी खडीसाखर, नारळ नैवेद्य दाखविण्यात आले. पूजेचे साहित्य विक्रीचे दुकान लावण्यात आली होती. यात मोरपीस मोठ्या प्रमाणावर विक्री होत होते. मोरपीसचे विशेष असे महत्त्व आहे. मंदिर परिसरात विविध दुकानं थाटली होती. त्यामुळे परिसरात यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. येथील एकलव्य गणेश मंडळ आणि सप्तशृंगी पदयात्रा मंडळतर्फे भंडारा प्रसादाचे वाटप करण्यात आले. आलेल्या प्रत्येक भाविकाला प्रसादाचे वाटप यावेळी करण्यात आले. सुमारे पाच क्विंटल प्रसादाचे वाटप झाले. यासाठी परिसरातील प्रत्येक घरातील व्यक्तीने तांदूळासह शिधा देऊन अन्नदानासाठी योगदान दिले. त्यात खास करून भवानी हट्टीतील रहिवाशांनी परिसरात स्वयंसेवक म्हणून देखील काम केले. बुधवारी रात्री बारा वाजेच्या सुमारास पुन्हा मंदिराचे दार एक वर्षासाठी बंद करण्यात येणार आहे. भाविकांना पुन्हा मंदिर उघडण्याची एक वर्ष प्रतीक्षा करावी लागेल.
माझे नाव कैलास रमेश माळी, कार्तिक स्वामी सदस्य. दिनांक चार पाच दोन चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी वार मंगळवार कार्तिक पौर्णिमा रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी प्रारंभ सुरुवात झाली आणि दिनांक पाच अकरा दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी रात्री अखंड बारा वाजेपर्यंत कार्तिक स्वामीचे मंदिर हे वर्षातून एकदा उघडण्यात येणार आहे आणि कार्तिक पौर्णिमा पौर्णिमेला महिलांना दर्शनाचा लाभ घेत असतो आणि भाविक महाराष्ट्र, गुजरात, एम पी या तिघी राज्यामधून हजारो भाविक, दहा बारा हजार भाविक दर्शनाचा लाभ घेत असतात. आणि ते, अ, उत्तर महाराष्ट्रामध्ये प्रकाशा येथे एकमेक एकमेक या प्रकाशाच्या दक्षिण काशीमध्ये कार्तिक स्वामीचे मंदिर आहे आणि वर्षातून एकचदा हे कार्तिक स्वामीचे मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात येत असते आणि त्या दिवशी महिलांना दर्शनाचे फार महत्व असतात.
मी राधा मंगल शहाद्याहून आली. आम्ही दरवर्षी इथं येतो आणि कार्तिक पौर्णिमेला हे मंदिर उघडतं, म्हणून जास्त महत्व आहे.
हो. हम्म.
सकाळपासून रांगा लागतात इथे. एकचदा मंदिर उघडतं.